टोप इथल्या भूमापन नगर कार्यालयातील अधिकारी तुषार सोनवणे आणि त्यांचा सहकारी अमर चौगले या दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलं. अंबपवाडीमधील एका नागरिकानं वारसा हक्क नोंदणीसाठी अर्ज केला होता. त्यानंतर सोनवणे यांनी 8,000 रुपयांची लाच मागितली होती. तडजोडीनंतर 4,000 रुपयांची लाच घेताना सोनवणेला पकडण्यात आलं.
टोप इथल्या नगर भूमापन कार्यालयातील अधिकारी तुषार सोनवणे यांनी एका नागरिकाकडून लाच मागितली. त्या नागरिकांना लाच प्रतिबंधक विभागाशी संपर्क केला. वारसा हक्क नोंदणी करून देण्यासाठी तुषार सोनवणेनं 8,000 रुपये मागितले होते. तडजोडीनंतर 4,000 रुपयांचा सौदा ठरला. आज दुपारी 2च्या दरम्यान लाचेची रक्कम घेताना तुषार सोनवणे आणि त्याचा सहकारी अमर चौगले यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलं. त्यावेळी सोनवणेचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. अतिरिक्त कार्यभार असणारे पोलीस उपाधीक्षक बापू साळुंखे यांच्यासह सहाय्यक फौजदार प्रकाश भंडारे, सुनील मोरे, पोलीस हवालदार विकास माने, सुनील घसाळकर, सुधीर पाटील यांनी ही कारवाई केली.